नमस्कार मंडळी, आज आपण बारामती कृषी केंद्रामध्ये ए आयचा वापर करून केलेली शेती हे पाहण्यासाठी आपण इथं आलेलो आहे. चला तर पाहूया आपण त्यांनी केलेली शेती. यामुळे ऊस उत्पादनात झालेली वाढ व शेतकऱ्याचा नफा या सर्व गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. चला तर पाहूया ए आयचा वापर करून केलेली शेती आणि त्याचा फायदा.
एकरी किती उत्पन्न निघतं?
चाळीस ते साठ. ही रेग्युलर पद्धत आहे, ही रेग्युलर पद्धत आहे.
हा हा बर.
आणि पलीकडे एआयचा वापर करून एक नव्वद ते एकशे दहा टन निघतं
आणि हे रेग्युलरमध्ये किती निघतं?
चाळीस ते साठ.
चाळीस ते साठ टन. ह्याला फक्त ठिबकच आहे, बाकी दुसरा नाही.
ठिबक ना आपण आपलं.
तीन मीटर वरच आहे.
किती महिन्यात आहे?
दहा वाजता पण अकरा चालू आता.
हे ह्याला ए आयचा वापर केला तुम्ही आता शेतीला, या ऊसाला.
नाही, यायचं पुढे केलं. इथं आम्ही ओव्हरहेड स्प्रिंकलर क्रॉप कुलिंग केलेलं आहे.
स्प्रे फक्त स्प्रे
क्रॉप कुलिंग ते वरती ते बघा, ते क्रॉप कुलिंगचं ते सांगू काय ते सांगू काय
वरती स्प्रिंकलर आहे का? बरं, हा सांगा की, सांगा की.
इथं आपण क्रॉप कुलिंगची सिस्टीम ऊसासाठी केलेली आहे. उन्हाळ्यामध्ये ज्यावेळेस तीस पस्तीस डिग्री तापमान वाढतंय त्यावेळी पिकाच्या वाढीवर परिणाम होतो, वाढ थांबली जाते आणि ते ता वाढ थांबू नये म्हणून आपण दिवसातनं दोन तीन वेळा जर ते ओव्हरहेड स्प्रिंकलर चालू केले तर पानं तापमान कमी होतं, आर्द्रता वाढते, पानं धुतली जातात, हवेतला नायट्रोजन काही अंशी त्या पिकाला मिळतो. जसं उन्हाळ्यात पाऊस होतो तसं पिकावरती तेज येतं. त्याचबरोबर त्याच्यामुळं आपल्याला काही रस शोषणाऱ्या किडीचा प्रादुर्भाव असेल तर ती धुतल्यामुळं त्याचा प्रादुर्भाव वाढत नाही आणि उन्हाळ्यामध्ये आपण मे एंडपर्यंत हे ठेवू शकतो. तापमान कमी झाल्यानंतर काढून खरीप पिकाला दुसऱ्या वापरू शकतो. याचा एकरी सर्वसाधारण याचा स बा स्प्रिंकलरचा खर्च पस्तीस ते चाळीस हजार रुपये येतो. एका एकरामध्ये चाळीस स्प्रिंकलर बसतात, बारा बाय बारा मीटरवर बसवले जातात आणि त्याचा उपयोग आपण रब्बी पिकासाठी ऊस मे नंतर करू शकतो आणि पुन्हा मार्चमध्ये ऊसासाठी वापरू शकतो.
यात किती
टनेज यामध्ये कमीत कमी हे जर स्प्रिंकलर वापरले तर दहा ते बारा टनाचा वाढ होऊ शकते हा.
टनेज वाढलं एकरी?
आणि एकदा हे जर स्प्रिंकलरचा आपण सेट घेतला तर वीस पंचवीस वर्ष ह्याचं लाईफ आहे. ओके.
म्हणजे शेतकऱ्यांनी घ्यायचं म्हटलं तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा शेतकऱ्यापर्यंत.
हो, शेतकऱ्यांनी घ्यायचं म्हटलं तर आपल्या जैन इरिगेशन कंपनीला कॉन्टॅक्ट केला तरी चालेल. माझा नंबर आहे नऊशे चाळीस तीस ऐंशी एकशे बहात्तर.
Thank you sir.
Welcome. चालेल. आणि सबसर्फेस ड्रेनेज पण आहे, एक क्षारपड जमीन सुधारणा त्यामध्ये ह्याचा वाटलं तर फोटो घ्या, हे पण त्यातच आहे.
बर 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 बर.
नाही, हातातच राहू दे. ही ही तेरा डबल झिरो सातची व्हरायटी आहे. अं, ही क्रॉस आहे, झिरो चोपन्नचा क्रॉस आहे आणि ही व्हरायटी आहे ते पंचवीस फुटापर्यंत जाते. आणि ह्याला का- जर हा सुरूचा ऊस आहे, तीन तीन मार्चला याची लागवड केलेली आहे आणि साधारण ह्याला कांड्या आहे ते एकोणचाळीस कांड्या येतात सुरूमध्ये. आणि जर आपण अडसाई लावला तर त्याला पन्नास ते साठ कांड्या येतात जवळपास.
आणि हे लावताना कसं बियाणं लावावं लागतं का डायरेक्ट?
ह्याला सीडलिंग लावलेत, रोपं लावलेत छोटी छोटी. अं, एकराला चार हजार पाचशे ते चार हजार आठशे रोपं लावतात.
रोप लावा लागतं.
हम्म. आणि याचं उत्पन्न आहे ते ऐंशी ते शंभर टनापर्यंत येतं जर ए आयचा वापर केला तर.
याचा वापर केला तर ऐंशी ते शंभर टन आपण.
हा, शंभर टनापर्यंत येतं. ते तुम्हाला अगोदर ए आय जर आपण लावले, ऑटोमॅटिक वेदर स्टेशन आणि सेन्सर जर लावले तर ते तुम्हाला सांगतात पाणी कधी द्यायचं, किती प्रमाणात द्यायचं, फर्टिलायझर्स कधी द्यायचे, किती प्रमाणात द्यायचे. आणि जर एखादा रोग येणार असेल तर ते अगोदरच प्रेडिक्ट करतात की आता हे स्प्रे करा, ते स्प्रे करा, असं ते प्र- सांगतात आपल्याला.